नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण अशा देशामध्ये राहतो ज्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्यासाठी कधी काय कोण करेल किंवा कसं करेल हे कोणी सांगू शकत नाही. कारण मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की कर्नाटकमधील जे काही बेळगाव जिल्हा आहे त्या बेळगाव जिल्ह्यातील एका शाळेमधील एक शिक्षक हा मुस्लिम असल्याने त्याला बदनाम करण्यासाठी जो काही श्रीराम सेनेचा एक प पदाधिकारी आहे, त्याचं नाव आहे सागर पाटील, ह्याने जे काही तो मुख्याध्यापक होते त्यांना मुस्लिम असल्याने त्यांना बदनाम करण्यासाठी चक्क जी काही ती काही शाळा होती त्या शाळेतील जे काही विद्यार्थ्यांना जे काही पाण्यापिण्याची टाकी असते त्या टाकीमध्ये तेथील विद्यार्थ्यांच्या मदतीने त्या शा टाक्या पिण्याच्या टाक्यामध्ये म्हणजे विषारी पदार्थ टाकून त्या मुख्याध्यापकाला बदनाम करण्यासाठी हा सगळा प्रकार म्हणजे त्यांनी घडवून आणला आहे. म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या शाळेतील जवळजवळ हे पाणी पिल्याने जवळजवळ दहा का बारा विद्यार्थी हे म्हणजे हे पडले आहेत, म्हणजे त्यांच्यावर त्याचं इन्स्पेक्शनसुद्धा झालं, ते त्यांना एक विषबाधा झाली. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे का तर तो मुख्याध्यापक हा मुस्लिम आहे. अशा प्रकारचे आपल्या देशामध्ये एक दळभद्री लोक आपल्या देशामध्ये राहत आहेत. अशा प्रकारचे जर कृत्य जर चालू राहिले तर आपला देश अजून दहा वर्ष पाठीमागं म्हणजे जाण्यापासून त्याला कोणीच थांबू शकत नाही. असं हे आपल्या देशामध्ये भले तो मुस्लिम असो किंवा हिंदू असो किंवा तो कुठल्याही इतर कुठल्याही धर्माचा असो, श शीख धर्माचा असो किंवा बौद्ध धर्माचा असो किंवा इतर कुठलाही धर्म असो, पण कसं आहे, एखाद्या जर व्यक्तीने जर चूक के केली तर आपल्या म्हणजे एक एक ह्याच्यामध्ये धर्मामध्ये अशी एक समजूत झाले की तो व्यक्ती त्या समाजाचा आहे म्हणून त्या व्यक्ती त्या व्यक्तीला टार्गेट न करता त्या पूर्ण त्या धर्माला किंवा त्या पूर्ण समुदायाला टार्गेट करायचा, असा सध्या प्रकार म्हणजे चालू आहे. तुम्ही पाहिलं असेल जे काही दौंड तालुक्यातील यवतमध्ये जो सध्या जे काही रिसेंटली जे काही प्रकार झाला तो असाच झाला. कसं एका व्यक्तीने आपल्या जे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही पुतळ्याची जे काही विटंबना केली, हां त्याने केली, त्याला एक चौकात त्याला डायरेक्ट कसं आहे त्याला डायरेक्ट आणून हाणून मारलं पाहिजे, हे मी एक मान्य करतो. कारण जे काय कायद्याने त्याला शिक्षा म्हणजे त्याला ठरवली आहे ती त्याला दिलीच पाहिजे. कारण कसं आहे, जे काय आपले महापुरुष आहेत किंवा आपले छत्रपती शिवाजी महाराज नाही तर कुठलेही महापुरुष असे अशा प्रकारचे त्यांची जर विटंबना केली किंवा त्यांचा एक अवमान केला तर हे कुठल्याही धर्माचा व्यक्ती न बघता त्याला ही कठोरातली कठोर शिक्षा ही देणं हे आपलं म्हणजे कसं जे काय आपली न्यायव्यवस्था आहे हे त्याने केली पाहिजे. पण तसं नाही, एका व्यक्तीसाठी पूर्ण धर्माला टार्गेट केलं जातं. तर आणि कसं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही राजकारणी लोक आहेत ते कसं असतं हे त्यांची पोळी भाजून घेण्यासाठी कुठल्याही म्हणजे धर्माचा किंवा जे काही कुठल्याही जे काही रा जातीचं राजकारण करायला कुठेही कमी म्हणजे कमी पडत नाहीत. हे सध्या आपल्या देशातील वास्तव्य आहे. त्यासाठी कसं आहे, प्रत्येकाने एक विचार करायला हवा. कारण कसं हे राजकारणी लोकसुद्धा आपापसातच भांडणं लावतात, धर्माधर्मात भांडणं लावतात, जाती जातीत धर भांडणं लावतात आणि ही स्वतःची पोळी बाजून घेतात. हो ह्या धर्माचा, तो त्या धर्माचा, हे हे त्यांना केलं ते केलं. कारण कसं सध्या प्रत्येकाला विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, अजून गोष्ट म्हणजे जे काही सध्या आपलं राजकारण आहे ते धर्मावरच चालू आहे राजकारण. तर मित्रांनो, हे जे काही सागर पाटील आहे, जो एक श्रीराम सेनेचा एक पदाधिकारी आहे, ह्याने जे काही कर्नाटकमध्ये जे काही शाळेमध्ये प्रकार केला ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अशाच प्रकारचे जर आपल्या देशामधील जर दळभद्री लोक असे जर कृत्य करत असतील तर ह्यांना काय केले पाहिजे? तर ह्यासाठी तुम्हीच कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.